सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूला साडी देऊ लागतो. तेवढ्यात राजश्री म्हणते की अगं सिंधू, घे ना साडी, तुझ्या नवऱ्याने खूप प्रेमाने तुला साडी आणली. तेव्हा आता रेश्मासुद्धा सिंधूला फोर्स करते ते की अगं कृष्णा, असं प्रेम करायला भाग्य लागतं, घे तू ती साडी. तर आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. तेव्हा आता राघव म्हणतो की माझ्यासाठी नाही तर आईच्या इच्छेसाठी तर घे. तर आता कृष्णा ही काहीही करत नसते. तेवढ्यात आता काकू म्हणते की अरे राघव, एवढी घाई का करतोयस तू? राजश्रीची तब्येत तर बरी होऊ दे ना. तेव्हा लगेचच राजश्री म्हणते, नाही वहिनी, माझी तब्येत आता बरी आहे आणि या दोघांचं जर लग्न झालं तर माझी तब्येत अजूनच ठणठणीत होईल. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी, त्याचं कसं आहे ना, तुम्ही जर अजून बऱ्या झाल्या तर लग्नात तुम्हाला हाऊस माऊस तरी करता येईल. तेव्हा राजश्री म्हणते की अगं हाऊस माऊस काय ती मी केव्हाही करू शकते आणि मी थोडीच आजारी आहे का, आत्तासुद्धा मी हाऊस माऊस करू शकते. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा राघव म्हणतो की एक्झॅक्टली आई, लग्न तू हवं तसं आणि तुझ्याच पद्धतीने होईल. त्यानंतर आता राघव हा कृष्णाकडे बघत म्हणतो की अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंधूसुद्धा लग्नाला तयार आहे. ते ऐकून मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि काकू मोठे डोळे करून आता राघव आणि कृष्णाकडे बघत असते. तर आता मधू म्हणते की अरे राघव, ती लग्नाला तयार आहे, मग तिला तसं सांगू देत ना. तेव्हा हसतच राघव म्हणतो की की सिंधू काही बोलत नाही तेव्हा तू समजून घे ना मधू, आणि म्हणूनच मी तिच्या वतीने बोलतोय. तेव्हा मधूचा अजूनच जळफळाट झालेला असतो. तेवढ्यात आता राघव शेजारी येऊन कृष्णा म्हणते की लंबू, तू काय बोलतोयस हे? तर आता राघव म्हणतो की मी त्या सिंधूचं आज आतापासून नावही काढणार नाहीये. राघव म्हणतो कृष्णा, आजपासून मी फक्त तुझा आहे. आजपर्यंत मी सिंधूवरती जीवापाड प्रेम केलं होतं, पण तिला माझ्या प्रेमाची कदरच नाहीये. राघव म्हणतो की पण आता माझ्या आयुष्यात तू आली आहे आणि तुझा हा बिनधास्त स्वभाव मला खूप आवडलेला आहे. तेव्हा आता कृष्णा म्हणते की पण लंबू, एका महिन्यात तू सिंधूला शोधून तिला विसरला की काय? मला वाटतं की शोधून तू दमला असेल. तर राघव म्हणतो की नाही, जिला माझ्या प्रेमाची कदर नाही तिला आता कशाला शोधायचं, आणि जिला माझ्या प्रे प्रेमाची कदर आहे अशाच मुलीसोबत आता मला लग्न करायचंय, असे राघव आता सिंधूला बोलतो. राघव म्हणतो कृष्णा, तू माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. तर आता राजश्री सुद्धा खुश झालेली असते. त्यानंतर आता राजश्री उठू लागते तर राघव हा राजश्रीला धरून आता सिंधूकडे आणतो. सिंधूसुद्धा आता राजश्रीकडे आलेली असते. दोघांचा हात धरत राजश्री म्हणते की तुम्ही दोघांनी मला एवढी आनंदाची बातमी दिली ना की सांगायलाच नको. सिंधूच्या गालावर हात ठेवत आता राजश्री म्हणते की तूच या घरातील खरी लक्ष्मी आहे. ते ऐकून मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. राजश्री म्हणते की सिंधू, तू या घरात परत आली तर आपल्या घरातील वातावरण बघितलं का तू किती बदललंयस ते, आणि आता लग्न होऊन तू या घरात खरी लक्ष्मी बनून ये आणि त्यामुळे आपल्या घरातील आनंद सुद्धा परत येईल, असे हसतच राजश्री आता सिंधूला बोलते. तर आता दोघांकडेही बघत मधू विचार करते की सिंधू गेल्यानंतर राघव पुन्हा माझ्याकडे परत येईल असं मला वाटलं होतं, पण हा राघव तर पुन्हा या अडाणी आणि गावंढळ मुलीच्या प्रेमात पडला. राघव असा कसा वागू शकतो आणि या कृष्णाला आता मी राघवपासून वेगळं कसं करू शकते असा विचार आता मधू करू लागते. इकडे आता काकू दोघांकडे बघत विचार करते की राघवचं डोकं बिकं फिरलं की काय आणि या दोघांचा छत्तीसचा आकडा असताना राघव हा कृष्णासोबत लग्न करायला कसा तयार झाला. कालपर्यंत हा राघव सिंधूची आठवण काढून तिच्या प्रेमात अखंड बुडाला होता आणि आज असं अचानक काय झालं असे आता काकू ही हळूच मधूसमोर बोलते. विनायका आता या घराला तूच सावरू शकतो असे आता काकू विनायकाकडे प्रा प्रार्थना करते. इकडे आता राणी तिच्या बेडरूममध्ये रागाने आलेली असते आणि आता राणी ही लाल बुंद झालेली असते आणि हेरजऱ्या मारत असते. तर तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येते आणि आता राणी समोर येत म्हणते की ए फ्रेंड्स, तू आपल्यावरती चिडली काय? पण मी तुला सांगते बरं का, आपलं तसं काहीच नाहीये, आपल्या मनात तसं काहीच नाही आहे, आपण फक्त आपल्या सल्लूबरोबर असे म्हणत असतानाच जोराने मागे वळून मधू आता सिंधूच्या कानाखाली मारते. ते ते बघून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सिंधू विचार करते की नाही सिंधू, काही जरी झालं तरी तुला सावीसाठी गप्प बसावेच लागेल. तर इकडे रागाने मधू आता सिंधूचा हात धरून म्हणते की अखेर तू तुझी लायकी दाखवलीच. मधू म्हणते की मी तुला जाब विचारला आणि तू मला काय बोललीस याची तुला लाज वाटत नाही का? तुला फ्रेंड समजत होती, मग स्वतःच्या मैत्रिणीच्या पाठीत खंजीर खूप खुपसायला तुला लाज वाटत नाही का असे आता मधू सिंधूला बोलते. पुढे येत मधू म्हणते की तुला राघव आवडायला लागला का? का इथलं घर इथली संपत्ती बघून तुझं मन आता फिरायला लागलंय? रागाने मधू म्हणते की तुला काय वाटलं, तू वाटेल तशी करशील आणि मी तुला सहन करेल काय? मला तू ओळखलं नाहीयेस अजून. हाताला धरत मधू म्हणते की सिंधूसारखा चेहरा आहे म्हणून सिंधू बनण्याचा प्रयत्न करू नकोस आणि राघवच्या जवळ जाऊ नकोस, चल निघ असे म्हणत आता मधू ही सिंधूला ढकलते. सिंधू म्हणते की ए फ्रेंड्स, तू ऐकून तर घे ना. तर बोट करत आता मधू म्हणते की एक शब्दही बोलू नकोस. मधू म्हणते की तू माझ्याशी पंगा घेऊ नकोस आणि वेळ पडली तर मी काहीही करू शकते आणि माझ्या वाटेत येणाऱ्या माणसाला मी बाजूला करू शकते आणि गरज पडली तर त्या माणसाला मला आडवंसुद्धा करता येतं असे आता मधू ही सिंधूसमोर येत बोलते आणि म्हणते की ती सिंधू सतत माझ्या आणि राघवच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करत होती. मधू म्हणते की तिला तर मी कायमचं पाठवलं आणि तेही वर, तुलाही तसं त्या सिंधूसारखं पाठवू का? ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू म्हणते की ए फ्रेंड्स, तसं काहीच नाहीये आणि आपल्याला एकदा बोलू दे ना. तर मधू म्हणते हो का, आजवर तू बोलत होती आणि ते मी ऐकलंय, पण आज मी बोलणार आणि ते तू ऐकणार असे मधू आता ठणकावून सिंधूला सांगते. खुर्चीवर बसत आता मधू म्हणते की तुझी ती मावशी गोदा मावशी ना, तिला मुलगी दत्तक हवी आहे ना, पण आता ती दत्तक मुलगी तू विसर आणि ही तुमच्यासाठी पहिली शिक्षा. मधू म्हणते की आता तुझ्या त्या गोदा मावशीला कुठली संस्था दत्तक मुलगी देते ते मी बघतेच. तेव्हा आता ते ऐकून सिंधू विचार करते की बाप्पा प्लीज मला मदत कर, माझ्या सावीपर्यंत जाण्यासाठी मधू हाच मला एकमेव मार्ग आहे. तर आता सिंधू पळतच येऊन मधू समोर येते आणि म्हणते की ए फ्रेंड, आपल्याला आपली संधी मांडण्यासाठी तू एक चान्स देना. मधू म्हणते की आता माझं डोकं फिरवू नकोस, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तू काय करतेस ते आणि तुझ्या मनात काय चालू आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए फ्रेंड, तसं काहीच नाहीये. तर आता सिंधू म्हणते की तुला वाटतं तसं काहीच नाही आणि आपल्याला त्या लंबूमध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये, आपण आपल्या फ्रेंडसोबत स्वप्नात सुद्धा गद्दारी करू शकत नाही. तर मधू म्हणते हो का, तू काय करते ना ते मला चांगलंच दिसतंय. राघवच्या तू सतत मागे पुढे करत असते आणि काय करायचा प्रयत्न करते हे देखील मला कळतंय. मधू म्हणते शेवटी तू तो एक चोरच आहे आणि माणसाचा मूळ स्वभाव हा फाडून वर येणारच. मधू म्हणते की चोरू चोरी करणं ना तुझं प्रोफेशन आहे आणि चोरी तर सोडून दे, पण वरून माझ्या राघवलाच माझ्यापासून बाजूला करायला निघालीस. सिंधू म्हणते की तुला वाटतं ना तसं काहीच नाहीये, त्या लंबूला तुझ्यापासून चोरून मी काय करणार. मधू म्हणते की अजिबात तू खोटं बोलू नकोस आणि तसं जर असतं तर मगाशी राघवने ती तो तुझ्यासोबत लग्न करणार आहे असं का सांगितलं. मधू आता खूप चिडलेली असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की फ्रेंड्स ऐक तू, आपल्याला त्या लंबूमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, आपण फक्त आपल्या सल्लूसोबत. तर आता लगेचच मधू म्हणते की बस झालं तुझं. मधू म्हणते की तुझ्या या खोट्या आणि गोड बोलण्यावर आता मला अजिबात विश्वास नाही राहिला. तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही ना तुझा माझ्यावर विश्वास. सिंधू म्हणते की चल मग तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत, मी तुझे सगळे डाऊट्स आत्ताच्या आत्ता क्लिअर करते आणि चल माझ्याबरोबर. तर आता सिंधू ही मधूचा हात धरते आणि मधूला आता ओढत ओढत आता राजश्रीच्या रूममध्ये घेऊन येते. तर आता राजश्री तिथे एरझाऱ्या मारत असताना पटकन आता सिंधू ही राजश्रीचा हात धरते आणि म्हणते की ए मदर, तू काय करतेस, तू एकटी असताना अशी उभा राहून एरझाऱ्या का मारतेस, तू पडशील ना, आपण तुझ्यासाठी इथे आहे ना, असे म्हणत आता राजश्रीचा हात धरून सिंधू आता राजश्रीला कॉटवर बसवते. तर आता मधूकडे बघत राजश्री म्हणते की आज तुम्ही चक्क दोघी एकत्र आल्यात. तर आता सिंधू म्हणते की हो, आपण आपल्या रूममधून बाहेर आलो आणि या त्यांच्या रूममधून बाहेर आल्या आणि मग आम्ही असे इथे एकत्र भेटून तुमच्याकडे आलो. तेव्हा आता राजश्री हसतच म्हणते की बरं झालं तू आलीस आणि मला एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचंय. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघते तर मधू आता सिंधूला खुणावते. तर आता सिंधू म्हणते की मदर, आपल्याला सुद्धा तुला एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचंय. राजश्री म्हणते की हो, मी तुझं सगळं ऐकून घेईल. राजश्री म्हणते की अगोदर पण तू माझं ऐक, मी तुझ्या आणि राघवच्या लग्नाची तारीख लवकरात लवकर पक्की करणार आहे. राजश्री म्हणते की मी आता सामानाची यादी सुद्धा केली आणि आता लवकर तुमच्या लग्नाची तयारी सुद्धा सुरू करते. तर आता लगेचच राजश्री खूप खुश झालेली असते. राजश्री म्हणते की मला माहिती आहे गुलाबाची फुलं तुला खूप आवडतात, तेव्हा मी माझ्या हाताने तुला तयार करणार आहे सिंधू. राजश्री म्हणते की यावेळी सगळी सजावट गुलाबाच्या फुलांनी करायची आणि सगळे पदार्थ सुद्धा सगळ्यांच्या आवडीचे ठेवायचे. राजश्री म्हणते की तुमच्या दोघांच्या आवडीचे दोन पदार्थ करायचे आणि तुला पाणीपुरी आवडते ना ते सुद्धा करायची.
तर आता सिंधू म्हणते की मदर माझं ऐकून घे ना. तर आता लगेचच सिंधू म्हणते की मदर तू शांत हो आणि त्याचं काय आहे ना, तू बरी व्हावी म्हणून आपण नवस बोलला होता. तर आता राजश्री म्हणते नवस? तर सिंधू म्हणते हो. काय नवस बोलली होती असे राजश्री बोलता सिंधू म्हणते की तू पूर्णपणे बरी होईपर्यंत आपण लग्न करणार नाही असं आपण नवस बोललो होतो. तर आता राजश्री म्हणते काय बोलतेस तू? तर सिंधू म्हणते हो. राजश्री म्हणते की अगं पण मी आता बरी आहे. तर आता सिंधू म्हणते की नाही, डॉक्टरांनी काय सांगितलं तू ऐकलंस ना, तुला पूर्णपणे बरं व्हायला एक महिना तरी लागेल असे आता सिंधू राजश्रीला बोलते. तेव्हा आता एक महिना तरी मी लग्न करू शकत नाही मदर. तर राजश्री म्हणते की सिंधू असा नवस कुणी बोलतं का? सिंधू म्हणते की हे सगळं मी तुझ्यासाठी केलं, तुला बरं वाटावं म्हणून मी नवस बोलले. सिंधू म्हणते की आपल्याला या जगात सगळ्यात जास्त तू इम्पॉर्टन्स आहे, तुला बरं वाटावं म्हणून आपण काहीही करू शकतो असे आता सिंधू राजश्रीला समजावते. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुला बरं वाटावं म्हणून आपण एक महिना काय एक वर्षसुद्धा सांगू शक थांबू शकतो. तर आता लगेचच मधुला हायसे वाटते. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए मदर बोल ना. तर राजश्रीला आता काहीच बोलता येत नसतं. तेव्हा आता विचार करून राजश्री म्हणते ठीक आहे आता होऊ दे मग तुझ्या मनासारखं. तर आता सिंधू मधूकडे बघते. तेव्हा आता पटकन सिंधू ही राजश्रीला मिठी मारते. तर आता पुन्हा राग येऊन मधू तेथून आता सिंधूकडे बघत निघून जाते. इकडे आता मधू ही तिच्या बेडरूममध्ये येऊन बसते. तर आता पाठीमागून सिंधू तिथे येते आणि दरवाजावर टकटक आवाज करून म्हणते की I am coming. तर आता मधू सिंधूकडे बघत म्हणते काय आहे? तर पुढे येत आता सिंधू म्हणते की ए सुंदरी झालं ना आता तुझ्या मनासारखं. तर आता सिंधू म्हणते की तू का तोंड पाडून बसली सुंदरी आता? तेव्हा उठून उभा राहत मधू म्हणते की हे लग्न काय फक्त तू एक महिना पुढं ढकललं आणि त्याचा आनंद मी कसा साजरा करू? मधू म्हणते की आणि आनंद तर तू असा साजरा करते जसं तू लग्नच की करायचं विसरलीस. सिंधू म्हणते की ए फ्रेंड्स, आणि सिंधू लगेचच मधूचा चेहरा आपल्या हातात घेते आणि म्हणते की एक महिन्यात आपण जग पलटी करू शकतो. मधू म्हणते की मी अजिबात नाराज नाही होत, मी एक काम करते, एक महिन्यानंतर तुझ्या आणि राघवच्या लग्नाची मेहंदी मी माझ्या हातावर काढते, बस का आता? तर आता हसतच सिंधू ही पुढे जात खुर्चीवर बसते आणि म्हणते की फ्रेंड्स, मेहंदी तर तुझ्या हातावर लागणारच, पण ती आपल्या लग्नाची नाही तर ती तुझ्या लग्नाची, पण आता ते सगळं तुझ्या हातात आहे बरं का. तेव्हा आता पुढे येत मधू म्हणते तुझ्या डोक्यात काय सुरू असतं ना ते तुलाच ठाऊक असतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की साधी सरळ गोष्ट आहे, तुला कळत कसं नाही फ्रेंड्स, एक महिन्याच्या आत तू दत्तक मुलीची व्यवस्था कर. तू एकदा दत्तक मुलगी गोदा मावशीला दिली की मग ती दत्तक मुलगी गोदा मावशी आणि मी येऊ असे विमानावानी इथून निघून जाऊ. तर आता मधू म्हणते की नक्की का? तर बोट करत आता सिंधू म्हणते की अरे बात पक्की. तेव्हा आता मधू म्हणते की प्रॉमिस करतेस का मला? तर आता उंगली करत आता सिंधू म्हणते की पिंकी प्रॉमिसेस आणि मधूचा हात धरून तिचा हात आता मधूच्या हातात देते. तेव्हा आता खुश होत मधू म्हणते की गोदा मावशीला दत्तक मुलगी मिळ मिळवून देण्याची जबाबदारी माझी आणि त्यासाठी ज्या काही फॉर्मॅलिटीज लागतील ते सुद्धा मीच पूर्ण करते. तेव्हा आता खुश होत सिंधू म्हणते की च्या मारी टोपी आणि असं काय करते चिकने तू. तेव्हा आता मधूला सुद्धा धक्का बसलेला असतो. हसतच आता सिंधू म्हणते की तू तुझं प्रॉमिस पूर्ण कर आणि मी माझं प्रॉमिस आता पूर्ण करते, खूप मज्जा येईल आणि ओके टाटा बाय बाय असे म्हणत आता सिंधू तेथून जाऊ लागते. तर पुन्हा आता मधू सिंधूला थांब म्हणत आता सिंधूकडे येते आणि म्हणते की कृष्णा हे बघ, जर तू दिलेला शब्द फिरवलास ना तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही, ही एक गोष्ट तू लक्षात ठेव असे आता मधू ही सिंधूला बोलते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की फ्रेंड्स, आपला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची लाईन, व्हाईट लाईन. तर आता मधू म्हणते ठीक आहे आणि तसंही माझं लक्ष सतत तुझ्यावर असेल. इकडे आता मधू ही काकूकडे येते. तर हॉलमध्ये काकू ऋतुजा सगळेजण बसलेले असतात आणि तेवढ्यात काकूला आता शकुंतलाचा फोन येते. मधू आता काकू शेजारी बसलेली असते. फोन घेत आता काकू म्हणते की बोल ना शकुंतला. तेव्हा आता शकुंतला तिकडून बोलू लागते. तर काकू म्हणते की शकुंतला तू काही काळजी करू नकोस, मी पूजेची सगळी तयारी करून सगळं काही तुझ्या पद्धतीनेच होईल. काकू म्हणते की मी जातीने लक्ष ठेवते, काहीही गडबड होणार नाही आणि ठेवते फोन असे म्हणत काकू फोन ठेवते. तर आता फोन ठेवताच ऋतुजा म्हणते काय बोलली ती आळणीबाई. तर लगेचच काकू म्हणते ऋतुजा. तेव्हा आता लगेचच ऋतुजा म्हणते की काय म्हणाली ती आवटीबाई. तर आता काकू म्हणते की त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या पूजासाठी त्यांच्याकडचे गुरुजी आपल्याकडे येणार आहेत. काकू म्हणते की ते त्यांच्या जुन्या परिचयाचे आहेत, तेव्हा आपण त्यांचा पाहुणचार व्यवस्थित करायला पाहिजे असं शकुंतलाला वाटतंय. तर आता ऋतुजा टोमणा मारत म्हणते की मग त्यांचा पाहुणचार करायला त्यांनी स्वतः यायचं ना. तर काकू म्हणते की ऋतुजा अन्वीची ती सासू आहे. काकू म्हणते की तिचा जर पापड मोडला तर तिचा त्रास अन्वीलाच होईल आणि अन्वी दोन जीवाची आहे, तुला माहिती आहे ना ऋतुजा, त्यामुळे तिला आणखी त्रास होणार नाही याची आपण खबरदारी घ्यायला हवी. तर बोट करत ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तर आता इकडे सिंधू ही फळं खात असते. तेव्हा सिंधूकडे बघत काकू म्हणते की अजून एक महत्त्वाची गोष्ट, उद्याचा स्वयंपाक हा सगळा सवासणींनी करायचा आहे. सिंधूकडे बघत मोठ्याने काकू म्हणते फक्त सवासणींनीच करायचा बरं का, आणि गुरुजींचे जेवण झाल्याशिवाय कोणीही कोणत्याही पदार्थाला हात लावायचा नाही असे काकू आता सिंधूकडे बघत बोलते. सिंधूकडे बघत काकू म्हणते की कळलं का, मी दुसऱ्यांदा सांगते कोणीही हात लावायचा नाहीये. तर आता इकडे सिंधू ही विचारात पडते. इकडे आता संधी साधून मधू ही पुन्हा राघवच्या बेडरूममध्ये येते आणि राघवला समजावू लागते. मधू म्हणते की राघव, ती सिंधू नाही तर कृष्ण आहे हे तुला चांगलंच ठाऊक आहे, तरी तुला त्या कृष्णासोबत लग्न का करायचंय? तेव्हा राघव म्हणतो की मी काय करतो ही गोष्ट मला चांगलीच ठाऊक आहे. तर आता राघव म्हणतो की मी काय करतो ना ते मला चांगलं समजतंय आणि आता मला त्या सिंधूची गरज राहिली नाहीये आणि मला आता उलट प्रश्न कोणीही विचारायचे नाहीयेत असे आता राघव मधूला ठणकावून सांगतो. आणि त्याच वेळेस दरवाजातून सिंधू ही पडद्याच्या आडून त्या दोघांचे काय बोलणे चालले हे ऐकत असते. त्यानंतर आता सिंधू ही गोदामावशीकडे येते, तर गोदामावशी म्हणते की कृष्णे, तुझं हे काय चाललंय? तेव्हा आता इकडे गोदामावशी म्हणते की कृष्णे, त्या पोलीसवाल्याला तू अजून किती त्रास देणार आहे आणि त्याला सगळं खरं काट सांगून टाकत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की जर मी राघवला सगळं खरं सांगून टाकलं तर सावीच्या देवाला धोका निर्माण होऊ शकतो. तेव्हा आता मावशी म्हणते की सावीच्या जीवाला तेव्हा धोका निर्माण होईल जेव्हा त्या माजोरड्या मधुला हे समजेल. तर आता ते ऐकून सिंधू म्हणते की तू अगदी बरोबर बोलतेस. तेव्हा आता सिंधू म्हणते की एकदा राघवला खरं सांगण्याचा प्रयत्न करून बघायला हवा. तेव्हा आता राघवला सर्व काही खरे सांगण्यासाठी सिंधू ही अखेर तयार झालेली असते. तेव्हा आता कृष्णा ही कृष्णा नाही तर सिंधू आहे हे राघवला सांगून सावीला किडनॅप केल्याचे सत्य राघव समोर येऊन आता सिंधू कशी राघवची सिंधू होते आणि राणीला कसे फाट्यावर मारते, राणीच्या एकेका पापाचा हिशोब करत सिंधू कशी सावीची सुटका करून आता राघवची होते. आणि आता गुलाबाच्या फुलांनी रत्नपारख्यांचे घर सजवत राघव आणि सिंधूचं कसं लग्न लागतं हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.